मंचावर उपस्थित वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे, मंचावरील इतर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, वसई विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमच्या कार्यकर्त्यांपेक्षा देखील सर्वसामान्य मतदार आणि वसईतली सर्वसामान्य जनता यांच्यामध्ये एक प्रचंड मोठा उत्साह आणि विश्वास निर्माण झाल्याचं चित्र मी रोज बघतोय. आणि त्याची परिणिती आठवड्याला दोन दोन तीन तीन वेळा सर्वसामान्य जनतेतले पण आता कार्य करण्यासाठी निघालेले, स्वतःहून पुढे येणारे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येताना आपण पाहतो. स्नेहाताईंच्या रूपाने एक अतिशय संघर्षशील आणि प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करणारी अशी व्यक्ती आपल्याला आमदार म्हणून लाभली, ज्याचा तुटवडा होता गेले 35 वर्ष आणि आपल्या सर्वांच्या कष्टातून आणि आपल्या सर्वांच्या विकासातून अशा प्रकारचं जे फळ आपल्याला मिळालं आणि आपण एक मोठी जुलमी राजवट, ज्यांनी वसईचा कधीही विचार केला नाही, खास करून माझ्यासमोर चिखल डोंगरे डोंगरे आणि त्या मारंबळपाडा वगैरे परिसरातले काही व्यक्ती माझ्यासमोर बसले जे आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार आहेत. तिथला सगळा परिसर हा आगरी बहुल समाजाचा आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्यांच्या जमिनी लुबाडून, प्रसंगी त्यांच्याबरोबर मारामाऱ्या करून आणि त्या मोठमोठ्याला बिल्डर्सना विकून जे मोठे झाले, अशा लोकांची ती लढाई जी होती ती लढत असताना ह्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये हे सर्व लोक आपल्याबरोबर ठामपणे विश्वासाने उभे राहिले. ते अशासाठी की आपण दिलेला जो कॅन्डिडेट आहे, आपला उमेदवार जो होता, त्याच्याबद्दलचा एक ठाम विश्वास होता त्यांना की हे कोणीही त्यांच्याशी राजकीय दृष्ट्या कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. मगाशी आमच्या बैठकीत बोलताना स्नेहाताई हेच म्हणाल्या की का लोकांनी आपल्याला मतदान केलं. 35 वर्ष निरनिराळ्या राजकीय नेत्यांचं जे स्खलन झालं, ज्यांच्याबद्दल असं संशयास्पद वातावरण निर्माण झालं त्यांच्या वागणुकीतून, आणि विरारवाल्यांची तर तुम्हाला सांगायची काही गरज नाही की मोठमोठ्या नेत्यांना कसं संशयाच्या वातावरणामध्ये आपल्या जवळ आहेत असं दाखवून जनतेला भ्रमित करायचं, ह्यामध्ये ते पारंगत होते. तो खेळ आता संपलेला आहे.
स्नेहाताईंच्या येण्यामुळे तो खेळ संपला. याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला एकच करायचं आहे की ज्या तडफेने आपण विधानसभेची निवडणूक लढवली त्याच पद्धतीने खंबीरपणे आपण जिथे आहोत तिथे उभं राहायचं. जनता तुमची वाट बघते की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माझ्याकडे कधी येतील आणि कधी ह्या वसईचं खऱ्या अर्थाने जे काय नष्टचर्य होतं 30 वर्षाचं ते संपुष्टात आणतील आणि त्याच्यात साथ देण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत. आपण आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहात, आपल्या सगळ्यांचं स्वागत भारतीय जनता पार्टीत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर ह्या महापालिकेवर बसवण्याचा संकल्प करून आज आपण इथून जाऊया, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.